या रेमांडच्या विषयावरून जे राजकारण सुरू आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने हा प्रकार काय आहे नेमका ते सर्वांना अवगत करणं गरजेचं आहे.
पासून या ठिकाणी.
म्हणजे डिसेंबरमध्ये त्या रेमांडमध्ये मोठी स्ट्राईक झाली होती, खूप दांगडो झाला, कंपनी बंद पडली. त्यानंतर दुसऱ्याच महिन्यामध्ये जानेवारीमध्ये पण खूप त्या ठिकाणी दांगडो झाला, कंपनी बंद पडली. जे कामगार कामावर नव्हते अशा कामगारांना मदत घेण्यात आलं आणि नंतर ते सर्व बाहेर आले. दुसऱ्या दिवशी इतकी परिस्थिती विदारक झाली की ते कामावर कोणाला येऊ द्यायची नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. जिल्हाधिकाऱ्यांना नाईलाजाने 144 कलम त्या ठिकाणी लावावा लागला, अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती.
आता 8:45ला आहे ना, फोन करतो.
रेमांड ही अनेक कामगारांचं घर चालवणारी कंपनी आहे. इथपर्यंत म्हणजे इथपर्यंत आमचा त्या ठिकाणी गिरीश भाऊंचा कोणाचा काही इथपर्यंत कुठपर्यंतही काहीच रूल नव्हता जानेवारी महिन्यापर्यंत. ज्यावेळेस ही कंपनी स्ट्राईक झाली, नंतर काही पोलीस केसेस झाल्या, 144 कलम लागू झालं, मग त्यानंतर त्या कंपनीचे जे नाथोराईज जितू जोशी म्हणून तिथले जे प्रमुख आहेत ते युनियनचे, आणि त्या युनियनच्या प्रमुखांनी माननीय गिरीश भाऊंकडे विनंती अशी केली की माझ्या इतक्या कामगारांचा आता रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाले, ही कंपनी जर बंद झाली आणि कंपनी जर दुसरीकडे शिफ्ट केली तर ह्या अनेक कामगारांच्या चुला बंद होतील, त्यांचा उदरनिर्वाहाचा विषय आहे, त्यांच्या पालनपोषणाचा विषय आहे, तर ही कंपनी बंद होता कामा नये, तुम्ही लक्ष घातला. आणि त्यावेळेस गिरीश भाऊंनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मग त्यानंतर एक जो आपण वार्षिक करार म्हणतो माणसा पगार याचं, तर त्याच्यामध्ये लक्ष घातल्यामुळे त्याच्यामध्ये पगार पण चांगल्या प्रकारे त्या कामगारांना त्या ठिकाणी नंतर वाढवून देण्यात आला. चांगला पगार त्या कामगारांना भेटला, म्हणजे कामगारांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याला म्हणजे मिळता जुळता त्या ठिकाणी पगार त्या ठिकाणी भेटला. आणि त्यानंतर कंपनीने म्हणजे दुसऱ्या दिवशी जेव्हा 144 कलम जेव्हा लागू झालं, नंतर तो परिस्थिती निवाळली, कंपनीने CCTV footage पाहून काही कामगारावर निलंबनाची कारवाई केली. त्याच्यामध्ये काहीतरी निलंबनाची कारवाई केल्यानंतर काही कामगार न्यायालयात गेले आणि एकंदरीत या सर्व प्रक्रियेमध्ये काहीतरी माझ्या माहितीनुसार 12 कामगार हे कंपनीने बडतर्फ केले. ही न्यायालयीन लढाई आता या ठिकाणी सुरू आहे. असं असतानाही त्या कामगारांना कामावर घेण्यात यावं, त्यांचं नुकसान होऊ नये याच्याकरता वेळोवेळी ते संबंधित जे कामगार आहेत 24 कामगार, त्यांच्याशी आम्ही प्रत्येक म्हणजे बोलून बसून किंवा ते कामगार आता तुम्ही न्यायप्रविष्ट विषय आहे म्हणून त्या ठिकाणी आम्ही टाळू शकलो असतो त्या विषयाला, पण नाही, आपल्याला काय करता येईल. गिरीश भाऊंचा स्वभाव तुम्हाला माहितीच आहे, तिच्या अगोदर अनेक लोकांनी कसे पगार घेतले, काय घेतले, काय काय तिथून कंपनीतून काय काय चालायचं, कोणाचे इलेक्ट्रिक बिल भरलं जायचे, हे सर्व परिस्थिती सर्व सुरू आहे. सर्व जिल्ह्यात याच्या अनेक दंतकथा आपली ऐकलेल्या असतील. आणि हे सर्व झाल्यानंतर 2 महिन्या म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली आणि एप्रिल महिन्यामध्ये त्या ठिकाणी गिरीश भाऊंच्या नेतृत्वात त्या ठिकाणी ती युनियन आली. म्हणजे खरं म्हणजे ते युनियन न येऊ देता आमचीच त्या ठिकाणी युनियन राहिली पाहिजे याच्याकरता हा सर्व राजकारण त्या ठिकाणी सुरू होतं. तर शेवटी त्या ठिकाणी युनियन आली आणि त्यानंतरही बऱ्याच वेळा त्या संबंधित कामगारांना कामगार कसं घेता येईल, याच्या संदर्भात कामकाज पण सुरू झालं होतं की यांना कामावर घ्यावा असं स्वतः गिरीश भाऊंनी सूचना दिल्या. आणि जे खरंच कामगार त्यांचा काहीच संबंध नाही त्याचा एकदा पुन्हा एकदा CCTV पाहून ज्या कामगारांचा काही संबंध नाही अशा कामगारांचा बळी जायला नको आणि म्हणून निरपेक्ष याने आपण त्यांना कामगार घेतलं गेलं पाहिजे अशी भावना होती. मात्र आता दरम्यानच्या काळात त्या ठिकाणी जे आंदोलन झालं, खरं म्हणजे तुम्हाला जर खरोखर त्या कामगारांच्या त्या कुटुंबाची तुम्हाला जर कळकळ होती, त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता होती, तर तुम्ही ह्या विषयामध्ये राजकारण आणल्याला पाहिजे नव्हतं होतं. आणि या ठिकाणी आता राजकारणाला सर्व काही अनेक पक्षांचे नेते की त्यांचा कामगारांशी काहीच संबंध नाही अशांनी त्या ठिकाणी बरेच भाषणं केले. आता बरीच लोकं त्या ठिकाणी कामगार चळवळीशी त्या संबंधित त्या ठिकाणी उपोषणाचं नेतृत्व करत होते, त्यापैकी काही लोकांशी स्वतः माननीय गिरीश भाऊंची चर्चा झाली होती आणि अतिशय सकारात्मक चर्चा झाली होती. अशा असताना एका बाजूला अतिशय पॉझिटिव्ह वातावरण त्या ठिकाणी सुरू होतं की एका त्या सर्व कामगारांना तुम्ही कोणाला विचारा, वैयक्तिक आम्ही कशा पद्धतीने विषय डील करत होतो की त्या कामगारांना न्यायच भेटला पाहिजे अशा पद्धतीने एक सकारात्मक वातावरण सुरू असताना अचानक हा राजकारण करून त्या कामगारांचा बळी देण्याचा जो दुर्दैवी प्रकार झाला तो म्हणजे खऱ्या अर्थाने निषेधार्थ आहे, अतिशय दुर्दैवी आहे. आणि या ठिकाणी एका समाजाबद्दल की जो रंग देऊन आमच्या नेत्यांना तुम्ही बदनाम करण्याचा जो प्रयत्न होतो त्या प्रयत्नाला जे तुमचे प्रयत्न म्हणजे अतिशय खोटे आणि त्या प्रयत्न त्यांच्या अशा चुकीच्या प्रयत्नांना उत्तर देण्यासाठीच आपल्या समोर या ठिकाणी उभा आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्व श्रुत आहे सर्व जिल्ह्यामध्ये की अशा कुठल्या विषयामध्ये गिरीश भाऊ कधी पडत नाही. आणि त्या कामगारांना या लोकांनी जे राजकारण करून खरं म्हणजे त्यांच्या काय म्हणता ना त्यांचे घरं जाळून पापड भाजण्याचा जो प्रकार केला हा अतिशय दुर्दैवी आहे. भविष्यामध्ये असे प्रकार म्हणजे म्हणजे त्याच्यामध्ये काही अर्थ या ठिकाणी निघालेला नाही, शेवटी नुकसानच झालं या ठिकाणी.
विशिष्ट समाजाच्याच लोकांवर ही कारवाई करण्यात आली असाही आरोप त्यांनी केला होता.
हां, तर आता तुम्ही म्हणाल तर विशेषतः समाजाच्या लोकांवर कारवाई करण्यात आली तर त्या ठिकाणी जे युनियन आहे ते युनियन आहे, युनियन ते युनियनमध्ये 70% लोक त्या समाजाचे आहे, 70% लोक त्या ठिकाणी समाजाचे आहे.
असा आरोप त्यांनी केला.
मग ते 70% जे नेतृत्व करतात त्या युनियनचं, मग तुम्ही त्या युनियनचं नेतृत्व जे करणार 70% लोकांकडे कधी गेले होते का? काही विशिष्ट एका माणसाला दोन माणसाला टार्गेट करून असं चालत नाही, हे चुकीचं आहे.